महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक मान्य रश्मी शुक्ला यांनी शिर्डीला भेट देऊन श्री साईबाबाचे समाधीचे दर्शन घेतले. यावेळी नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक मान्य दत्तात्रय कराळे, अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य राकेश ओला व संस्थानचे प्रशासकीय अधिकारी विठ्ठल बर्गे उपस्थित होते. मान्य रश्मी शुक्ला यांनी श्री साईबाबाच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार साई संस्थानचे प्रशासकीय अधिकारी विठ्ठल बर्गे, नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक मान्य दत्तात्रय कराळे यांनी शाल, साईची मूर्ती व डायरी देऊन सत्कार केला. यावेळी मंदिर विभाग प्रमुख रमेश चौधरी व संस्थानचे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.